आज अ, म्हणजे भाषण तुमच्या माध्यमातून करण्यात आलं, अगदी कमी वय आहे आणि तुमचं भाषण चालू- सुरू असताना वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. अ, काय एकंदरीत सांगाल, कशी तयारी सुरू आहे आणि रिस्पॉन्स कसा आहे?
सर्वप्रथम तिथे हेंद्रेपाडे परिसरात प्रभाग क्रमांक तीन मधली सर्व जनसामान्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला, त्याचप्रमाणे पक्षांनी सुद्धा विश्वास दाखवला आणि आपण सगळेजण आलेत. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. वामन म्हात्रेंचा मुलगा म्हणूनच नाही, तर एक म्हात्रे कुटुंबातील मुलगा म्हणून आणि या बदलापूरचा एक नागरिक म्हणून, जे लढवय्ये कुटुंब आहे म्हात्रे, जन- जनतेसाठी नेहमीच चोवीस बाय सात तत्पर असतं. कोविड काळ असेल, महापूर असेल, अन्य लोकांच्या अडीअडचणी असतील, सुखादुखात असेल, आम्हाला नेहमीच माझ्या वडिलांनी आणि जी बाळासाहेबांची शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, आज ध्येय घेऊन मी पुढे चालत आहे. नक्कीच अनेक नागरिक माझ्याशी जोडत आहेत आणि हेंद्रेपाडा परिसराचा विकास केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. भले युती होऊ दे, काही होऊ दे, मी नक्कीच त्या लोकांच्या सेवेत तत्पर असेल. त्या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन सुद्धा झालं. शिवसेनेचं हे नुसतं कार्यालय नाही, तर ते मंदिर आहे जनसामान्यांसाठी आणि त्या ठिकाणी अनेक प्रश्न लोकांचे सोडवले जातात. तर मी त्यांच्या सेवेत तत्पर आहे.
अ, काही वेळापूर्वी तालुका प्रमुखांनी उल्लेख केला की वामन म्हात्रे हे ब्रँड आहे. असं असताना शहराचं पूर्ण नेतृत्व ते करतायत आणि असं असताना जिथे तुम्हाला उमेदवारी दिली गेली, भाजपाचं खंबीर नेतृत्व तिथे ऑलरेडी आहे. एवढं मोठं आव्हान स्वीकारताना काही अडचणी वगैरे येत आहेत?
खरं तर जेव्हा माझी उमेदवारी जाहीर केली तेव्हा मला माहिती सुद्धा नव्हतं. मी घरात जेवत होतो दुपारी, कामावरनं उशिरा आलो, तीन वाजता जेवत होतो. मला वडिलांनी अचानक बोलवलं. आणखी एक शेजारचे कात्रप विभागातले उमेदवार त्या ठिकाणी होते की असं असं या ठिकाणी तुझी उमेदवारी घोषित केलेली आहे. मला विचारलं सुद्धा नव्हतं, मला माहिती सुद्धा नाही समोर कोण उमेदवार आहेत, कशा प्रकारचे आहेत, नक्की प्रभाग क्रमांक तीन येतो कुठे. पण मी ते न काही विचारपूस करता सुद्धा मी आव्हान तो स्वीकारला. नक्कीच मी ज्याप्रमाणे सांगतो, म्हात्रे कुटुंब आहे, लढवय्ये कुटुंब आहे, जनतेसाठी झटणारं आहे. त्यातूनच मला प्रेरणा मिळाली आणि जे जनतेचा प्रतिसाद गेल्या वीस पंचवीस दिवसामध्ये दिवाळीच्या वेळेपासून जे मी त्या ठिकाणी कार्यरत आहे, फिरलो, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यातून मला आणखी ऊर्जा मिळाली आणि मी नक्कीच त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे.
काय रोल आहे? ताई आहे इथे. एक मिनिट, ठीक आहे, रोल आहे. आज जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे, कशी ताकद देते दोघांना?
तुम्हाला माहिती आहे, हा रमेशवाडी आमचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये मी दोन हजार दहा साली निवडणूक लढलो होतो आणि त्या दिवसाने बालेकिल्ला आम्ही तयार केलेला आहे. जरी या ठिकाणी दोन्ही नगरसेवक मागच्या दुसऱ्या पक्षाचे निवडून आले होते, पण सहा वर्ष कुठच्या प्रकारचं विकास काम त्यांनी या प्रभागामध्ये केलं नाही. कमीत कमी बारा ते पंधरा कोटीची विकास निधी मी देऊन माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सर्व विकासाची कामं या प्रभागात केलेली आहेत आणि नक्कीच त्याची जाण ठेवून या प्रभागाचे सर्व माझे माता भगिनी, सर्व मतदार या रेश्मा राठोड, रुपालीताई घोरपडे आणि वीणा म्हात्रे यांना मोठा मताधिक्याने निवडून देते.
सर, काही वेळा आधी शिवसेनेच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. एकीकडे भाजपचे काही नेते तुमच्याकडे युतीचा प्रस्ताव ठेवतात आणि एकीकडे काही शिवसैनिक भाजपमध्ये घेण्याचं काम चालू आहे. कसं बघता?
मला माहिती आहे, मुह मे राम बगल मे छुरी; म्हणून मी त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही. मी वरिष्ठांना सांगितलं की बाबा, हे बोलतात एक आणि करतात एक. पहिल्यांदा पण आमच्याशी युतीच्या प्रस्तावावर चर्चा केली आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि अं, त्यांनी युती डिक्लेअर केली. मग आज मी आता सुद्धा तयारी केलेली आहे आणि आमच्या जे त्यांच्याकडे गेले ते कोण नाराज बिराज नाहीत. प्रत्येकाला त्यांनी चॉकलेटचा कारखाना खोललेला आहे. कसला चॉकलेटचा? प्रत्येकाला सांगता अडीच वर्ष कॉप. मला वाटतं पंचवीस कॉप लोकांना आमच्या शिवसेनेचे जे गेलेत ना, त्यांना चॉकलेट दिली, चॉकलेट. त्यांना माहिती आहे, तीन डिसेंबर नंतर मला येऊन ते पुन्हा भेटणार आहे की कॅडबरी होतं का डेअरी मिल्क होतं हे त्यांना त्या दिवशी समजेल. आणि ते जे लोक आमच्यातनं गेलेले आहेत ते कुठेही संघटनेमध्ये कार्यरत नव्हते, फक्त ते माझ्याशी लॉयल होते आणि ते त्यांच्या स्वार्थासाठी आणि त्यांना दिलेलं चॉकलेट हे चुकण्यासाठी त्या ठिकाणी गेलेलं. आमचा कुठच्याही मतदानावर त्याचा परिणाम होणार नाही.